नऊ वाजत आलेत. मावशींनी छान नाश्ता बनवलेला, इडली सांबार चटणी, त्याच्यानंतर चाय पिऊन आता निघतोय. खूप उशीर झालाय. तिथून राहुलचा आवाज येतोय, चल लवकर चल. तसं जवळच आहे पंढरपूर, पण पंढरपूरच्या आतमध्ये फिरणं आणि सगळ्या गोष्टी कव्हर करणं थोडा वेळ तर लागणारच आहे. आणि छान असं गाव. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, विठ्ठल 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 विठ्ठल. हे त्यांचं घर होतं, छान असं मोठं. चल तर गावातून निघतोय. तर रात्री तुम्हाला दाखवू नाही शकलो गाव, आता दाखवून देतो. <laughs> तो गाडी बघून पळाला, जसे कुत्रे बघून पळतात ना लहान मुलं. श्री हनुमान मंदिर, श्री विठ्ठल मंदिर सुद्धा आहे इथे. आणि गावकरी. हो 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 हो, वा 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 वा, काय सुंदर असं वातावरण आणि शेती सुद्धा आहे तिथे. मक्याची शेती अशी वाटते मला ही. पूर्ण इथून स्टार्ट झाली तिथपर्यंत खतम होते ती. बापरे, एवढी मोठी शेती. आणि समोर असे नारळाचे झाड आहेत, आंब्याचे झाड आहेत. वा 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 वा. सकाळ खूप छान केली आहे निखिलने. हा पुढे हा हायवे, इथून आता आम्हाला जायचं आहे राईट साईडला. काय रोड आहे यार, एक दोन तीन सहा लेन रोड आहे हा पूर्णपणे. इथे तीन तिथे तीन. असं जर पुणे सोलापूरचा हायवे असता ना तर थोडं मजा आली असती. पुणे सोलापूरचा हायवे अशा पट्ट्या नाही त्याला, एकदम प्लेन रोड आहे. गाडी पूर्णपणे रात्र शांत होती, कारण सकाळपासून तिला चालवत आणलेलं, तरी एवढी नाही चालली आहे. ज्याप्रमाणे भाऊ तिला रेमटवतो तरी थोडंसं शांतता भेटली, त्याने रिलॅक्स केलं, मी सुद्धा रिलॅक्स केलं. आणि आता आम्ही निघालो पंढरपूरच्या दिशेकडे. तिथून आम्ही जाणार आहोत अक्कलकोटला. सुंदर असा रोड आहे, सुंदर एकदम मस्त कडक रोड. मुंबईच्या भाषेमध्ये बोललो तर एकदम कडक. पंढरपूर सरळ, येवतीसाठी हा लेफ्ट टर्न आहे. मला वाटलंच विठाई असेल आणि विठाईच होती.
तुमची सकाळ एवढी सुंदर होत असेल तर लाईफमध्ये अजून काय पाहिजे? त्याचसाठी आम्ही चाललो पंढरपूरला. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? मजा केलीच पाहिजे. नसेल करत तर नक्की राईडला निघा. वातावरण खूप छान झालेलं आहे. अशा वातावरणामध्ये आता नाही निघालात तर कधी निघणार? आताचे हे जे पुढचे चार महिने जे आहेत थंडीचे, जानेवारीपर्यंत वातावरण खूप छान असणार आहे. प्लॅन करा आणि निघा घराबाहेरून. पावसाळ्यामध्ये जर निघत नसाल थंडीमध्ये निघा. हे वातावरण असंच असणार आहे. हीच ती चंद्रभागा नदी असं मला वाटतंय. खूप मोठी अशी चंद्रभागा नदी नाही, शायद ते मंदिर असावं.
पंढरपूर हे शहर भीमा नदीच्या चंद्रभागा काठावर वसले आहे. पंढरपुरातील विठ्ठल मंदिरामुळे हे वारकऱ्यांचे तीर्थक्षेत्र म्हणून प्रख्यात आहे. विठ्ठलाला महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणतात आणि गोरगरिबांचा देव म्हणून श्री विठ्ठलाची ओळख सुद्धा आहे. या मंदिराला आठ प्रवेशद्वार आहेत. त्यातील पूर्वेकडील प्रवेशद्वाराला नामदेवांचे नाव देण्यात आले आहे. दरवर्षी आषाढी एकादशीच्या सुमारास अनेक भाविक येथे वारकरी करण्यासाठी व विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेण्यासाठी पायी चालत येतात. पंढरपूर दर्शन यात्रा करण्याआधी मुख्य मंदिरापासून फक्त पाच मिनिटं अंतरावर तुम्हाला हे श्रीकृष्ण मंदिर दिसेल. वारकरी भक्त आपल्या पंढरपूर यात्राची सुरुवात या श्रीकृष्ण मंदिरापासून करतात आणि चंद्रभागा नदीकडे चालत जात पूर्ण पंढरपूरची परिक्रमा करतात. पंढरपूरमध्ये चालत आलेल्या प्रथानुसार सगळ्यात आधी चंद्रभागा या पवित्र नदीमध्ये तुम्हाला आंघोळ करावी लागते. त्यानंतरच नदीकाठी असलेल्या भक्त पुंडलिकाचं दर्शन केलं जातं. त्यानंतर तुम्ही विठ्ठल रुक्माईचे दर्शन करू शकता. पुंडलिक हा विठ्ठलाचा भक्त होता. पुंडलिक पंढरपुरात स्वतःच्या आईवडिलांची सेवा करीत असताना अचानक तेथे विठ्ठल म्हणजेच पांडुरंग आला. त्याच्यासाठी पुंडलिकाने पुढे केलेल्या विटेवर तो कमरेवर हात ठेवून उभा राहिला. पंढरपूरच्या देवळात मूर्तिरूपाने विठ्ठल अजूनही तसाच उभा आहे.
अरे ते कसं आहे, चिंध्या आहेत त्या प्रत्येक, म्हणजे जेवढे ते त्यांनी घरात त्यांनी नवस वगैरे असतो ना, सगळ्यांच्या घरातल्या चिंध्या आहेत, एका बांबूला सगळ्या लपटलेल्या आहेत.
हां.
मग आता ते जातील नदीत जातील आणि सगळ्या चिंध्या खोलून पाण्यात भिजवणार, पाण्यात खोलतील आणि परत त्या लपटून परत आणतील रिटर्न. मग देवाला दाखवतील असं.
तर मित्रांनो, अ, दर्शन आपलं झालेलं आहे. अ, दुपारचे एक वाजलेत आणि आता आम्ही चाललो आहे जवळपास एक मठ आहे तिकडे, जिथे सर्व देवतांचे प्रतिमा आहेत. तर थोड्याच अंतरावर आहे, एक दोन किलोमीटरवरती. तर तिकडे जाण्याचा प्लॅन चालू आहे. चलो निकलते यहाँ से. दीड वाजलेत, दर्शन करून झालेलं आहे मित्रांनो आपलं. आणि आता आम्ही चाललो आहोत, अ, कैकाडी महाराजांचं जे मठ आहे तिथे. आणि तिथं जर जेवणाची जर सोय होत असेल तर जेवण करूनच निघूया. दर्शन एकदम छान प्रकारे झालंय. आम्ही मुखदर्शन घेतले, कारण रांग जी होती चरण, अ, दर्शनाची ती खूप मोठी होती. ऑलमोस्ट आम्हाला साडेतीन ते तीन तास लागले असते. पण, अ, मुखदर जी मुखदर्शनाची जी लाईन होती ती जास्त नव्हती, ती फक्त दहा ते पंधरा मिनटं आम्हाला लागले.
हे आहे कैकाडी महाराजांचं मठ. कैकाडी महाराज हिमालयामध्ये पाच वर्ष कठोर तपस्या करून ते इथे आले होते. हा मठ तयार करण्यासाठी जवळजवळ आठ वर्षाचा कालावधी लागला होता. नामजपाचे मंदिर उभे राहावे अशी इच्छा कैकाडी महाराजांनी त्यांचे लहान भाऊ तुकाराम काका महाराजांकडे व्यक्त केली होती. त्यानंतरच या मंदिराची स्थापना करण्यात आली होती. जर थोडक्यात सांगितलं तर या मंदिरात तुम्हाला पूर्ण भारताचे दर्शन होते. प्राचीन भारतापासून आधुनिक भारतापर्यंत, जसे की रामायण, महाभारत, भारतातले साधू संत, ऋषीमुनी, फ्रीडम फायटर्स या सगळ्यांना इथे दर्शवलं आहे. पूर्ण मंदिर फिरायला तुम्हाला एक तास लागू शकतो, तर नक्की व्हिजिट करा.
तर निखिलचा एक फॅन भेटला आहे पंढरपूरमध्ये आणि तो त्याच्यासोबत फोटो काढतोय. पाठी बघू शकतात या मिररमध्ये तो त्याच्यासोबत उभा आहे. फॅन फॅन तर बाईक लवर खूप असतात. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. निघूयात आता इथून. आता इथून आपण चाललो अक्कलकोटला. अक्कलकोट जे आहे एकशे अकरा किलोमीटर इथून. तर रोड खूप छान आहे. आता इथून सोलापूरला जायचं आहे. सोलापूरच्या आधी आपण थोडं खाऊयात, भूक लागली आहे खूप. त्याच्यानंतर निघूयात अक्कलकोटला.
तर आतापर्यंतचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल ना मित्रांनो, तर नक्की लाईक करा आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन असं बेल I bell आयकनला प्रेस करा, जेणेकरून माझे येणारे जे व्हिडिओज आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि हा व्हिडिओ जो आहे मी मराठीमध्ये करतो. माझे मोस्टली जे व्हिडिओ जे हिंदीमध्ये असतात, पण स्पेशल पंढरपूरसाठी मी हा व्हिडिओ जो आहे मराठीमध्ये केलेला आहे. या बाईकने खूप साथ दिली मित्रांनो, म्हणजे भावाने एवढं चालवलं याला, आठ वर्ष झाले त्या बाईकला, थोडीशी दाबली आहे. जर असं तुम्ही साईडून बघाल ना तर छोटी दिसते, पण राईड करताना खूप मजा येते मित्रांनो. खर्च तर अजूनपर्यंत करत आलोत. पुढचा टायर नवीन टाकलाय, पाठचा टायर नवीन टाकलाय आणि आता मध्ये एक सर्व्हिसिंग झाली. तर इथून येताना एक असं हॉटेल दिसला, तर विचार केला की इथंच खाऊन घेऊयात. हॉटेल शिवतारा, लोकेशन छान दिसतंय, फॅमिलीसाठी पण आहे, वेगळं पण एक आहे वाटतं. टॉयलेट बिलेट सगळं भेटून जाईल. चला, चांगलं लोकेशन भेटला पार्किंगसाठी पण. हॅलो.
तर या हॉटेल शिवतारामध्ये थांबलेलो. तर हॉटेल खूप छान आहे, म्हणजे तुम्ही खाल्ल्यानंतर इथे या झोक्यावरती येऊन बसू शकतात आणि समोरचा जो रोड आहे त्याचा एन्जॉय सुद्धा घेऊ शकतात. आणि इकडचे जे लोक होते त्यांनी खूप छान पाहुणचार केला. आता निघूयात इथून, गाड्या निघतात आपल्या. अजून अक्कलकोट दीड तास दाखवतोय, पण बघूयात अजून किती वेळ लागतो. दोन तास आहे अजून चालवण्याला. पाच वाजलेत आता. रेडी रेडी चला. माझा थोडा टाइमपास असतो, टाइमपास करून, टाइमपास म्हणजे तेच ग्लव्स घाला, हेल्मेट घाला, तेच सगळं आपलं असतं, तेच थोडा टाइम जातो. हे लोक त्रासतात मला, पण मजा पण येते. तर निघूयात, अजून दोन तास राईड करायचे. आणि हायवे असा आहे, खतरनाक हायवे.
पुंडलिकवर हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, बोला पंढरीनाथ महाराज की जय. सोलापूर इथे पुणे या साईडला आपण याच रूटने उद्या जाणार आहोत. हैदराबाद तीनशे पंचेचाळीस, बघूयात कधी तर राईड होत असेल तर इथे पण करूयात. हा मोहोळचा बस स्टॉप. तर सोलापूरच्या आधीचा हा टोलगेट आहे. I think या दिवसाचा हा सगळ्यात लास्ट टोलगेट असावा. निखिल खूप पूर्ण निघून गेला यार.
पोलीस उभे आहेत तर जरा सांभाळून फॉलो ट्रॅफिक रूल्स. सोलापूर फक्त आता सोळा किलोमीटर उरले. सोळा आणि सोळा कॉम्बिनेशन किती छान आहे बघा. तर इथून फक्त सदोतीस किलोमीटर उरलेले आहेत मित्रांनो. अक्कलकोट सरळ अफजलपूर, बापरे हे नावं चेंज नाही केलेत का अजून? छान असं वातावरण झालेलं आहे अजून पण. अं, संध्याकाळचे ऑलमोस्ट सहा तरी वाजतच असेल. पुढे एक मंदिर आहे खूप छान असं. असं सेम मंदिर आम्ही अं, गेल्या वर्षी आमच्या गणपतीमध्ये तर सेम असंच एक मंदिर आम्ही बनवलेला, तो होता तिरुपती बालाजी मंदिर. आणि सेम असंच आम्ही मंदिर हा बनवलेला. ए भाई जरा देख के चलो, आगे भी नहीं पीछे भी, ऊपर भी नहीं नीचे भी, इधर भी नहीं उधर भी नहीं. ओ भाई गाणं सोबतंय, डायरेक्ट टर्न मा यू टर्न मारून आलाय हा भाऊ. त्या साईडला ढग असे आलेले आहेत थोडेफार, पण वाटत नाही की पाऊस पडेल. तर हा जो रोड तुम्ही पाहतात मित्रांनो, आता आम्ही अक्कलकोटला येऊन ऑलमोस्ट एक ते दीड तास झाला. ॲक्च्युली जेव्हा आम्ही पोहोचलो सहा ते सातच्या दरम्यान, त्याच्यानंतर मग हॉटेलच्या रूमसाठी थांबलो. हॉटेलचे रूम्स नव्हते भेटत. तर आता एक दादा भेटलेला मध्ये, तर त्यांनी सांगितलं की आमच्याकडे हॉटेल आहेत, एकदा रूम बघून घ्या, जर आवडतं तर घ्या नाहीतर नको. तर निखिल बघून आलेला आणि त्याला हे रूम आवडले. तर हा रूम आहे. हो हो बॅल्कनी पण आहे. हॅलो गाईस, जाम थकलो आहे. दोन बेड आहेत, तीन जण आरामात झोपू शकतात, बाकीच्याची गरज नाही आम्हाला. बाथरूम हो हो ठीक आहे. आणि इथून बॅल्कनी आहे स्पेशियस अशी, सगळ्यांसाठी आहे.